नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्राचीन भारतीय इतिहासावरील काही निवडक प्रश्न, ज्यामध्ये तुमचा संपूर्ण सिलेबस कव्हर केला जाईल. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न, उत्तरेकडील हिमालयापासून दक्षिणेकडील समुद्रापर्यंत पसरलेला उपखंड काय म्हणून ओळखला जातो? Option A Hindustan, option B Aryavart, option C Jambudvipa, option D Bharatvarsh. योग्य उत्तर आहे डी भारतवर्ष. पुढील प्रश्न, प्राचीन भारतीय त्यांच्या देशाला जम्बूद्वीप म्हणजेच कशाचे बेट म्हणत असत? ए आंब्याचे, बी जंगलांचे, सी जामून जांबू वृक्षांचे, डी पिंपळाचे. उत्तर सी जांबू जामून वृक्षांचे. पुढील प्रश्न, कोणत्या पर्वतरांगा भारत देशाला उत्तर आणि दक्षिण अशा दोन भागात विभागतात? A Sahyadri, B Satpura, C Vindhya, D Aravalli. उत्तर सी विंध्य. पुढील प्रश्न, अभ्यासाच्या सोयीसाठी भारतीय इतिहासाचे किती भाग करण्यात आले आहेत? ए 2, बी 3, सी 4, डी 5. योग्य उत्तर आहे बी 3. पुढील प्रश्न, प्रथम भारतीय इतिहासाचे 3 भाग करण्याचे श्रेय कोणाला जाते? Option A Max Muller, B Christoph Cellarius, C Vincent Smith, D Megasthenes. उत्तर क्रिस्टोफ सेलेरियस. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात प्राचीन धार्मिक ग्रंथ वेद आहेत, ज्याचे संकलक कोण आहेत? A Valmiki, B Vishwamitra, C Krishnadvaipayan Vedvyas, D Vasishtha. उत्तर सी कृष्णद्वैपायन व्यास. पुढील प्रश्न, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार वेदांना काय म्हणतात? ए उपनिषदे, बी ब्राह्मण, सी संहिता, डी आरण्यक. योग्य उत्तर आहे सी संहिता. पुढील प्रश्न, ऋग्वेदात एकूण किती मंडले आहेत? ए 8, बी 9, सी 10, डी 12. योग्य उत्तर आहे सी 10 मंडले आहेत.
पुढील प्रश्न, ऋग्वेदात किती सूक्ते आहेत? ए 1028, बी 10,462, सी 108, डी 731. उत्तर 1028. पुढील प्रश्न, ऋग्वेदातील श्लोक वाचणाऱ्या ऋषीला काय म्हणतात? ए उद्गाता, बी अध्वर्यू, सी होत्री, डी आचार्य. योग्य उत्तर आहे सी होत्री. पुढील प्रश्न, विश्वामित्राने रचलेल्या ऋग्वेदाच्या तिसऱ्या भागात कोणता प्रसिद्ध मंत्र आहे? ए पुरुष सूक्त, बी नासदीय सूक्त, सी गायत्री मंत्र, डी सूर्यसूक्त. योग्य उत्तर आहे सी गायत्री मंत्र. पुढील प्रश्न, गायत्री मंत्र कोणाला समर्पित आहे? ए अग्निदेव, बी इंद्रदेव, सी सावित्री सूर्यदेव, डी सोमदेव. उत्तर सी सावित्री सूर्यदेव. पुढील प्रश्न, विश्वामित्राने रचलेल्या ऋग्वेदाच्या नवव्या भागात कोणाचा उल्लेख आहे? ए इंद्र, बी अग्नी, सी सोमदेव, डी वरुण. उत्तर सी सोमदेव. पुढील प्रश्न, ऋग्वेदातील सर्वात मोठा विभाग कोणता आहे? ए पहिला, बी सातवा, सी नववा, डी दहावा. उत्तर डी दहावा. पुढील प्रश्न, चातुर्वर्ण्य समाजाच्या संकल्पनेचा मूळ स्रोत काय आहे? ए शतपथ ब्राह्मण, बी पुरुष सूक्त, सी अथर्ववेद, डी सामवेद. योग्य उत्तर आहे बी पुरुष सूक्त. पुढील प्रश्न, ऋग्वेदातील अनेक उतार्यांमध्ये वापरलेला अधन्य हा शब्द कशाला सूचित करतो? ऑप्शन ए बैल, बी गाय, सी घोडा, डी मेंढी. उत्तर आहे बी गाय. सध्या प्रचलित असलेले ग्रेगोरियन कॅलेंडर हे कोणाच्या जन्मवर्षावर आधारित आहे? A Mahavir, B Mahatma Buddha, C Yeshu Khrist, D Mohammed पैगंबर. उत्तर सी येशू ख्रिस्त. पुढील प्रश्न, प्राचीन भारताचा पहिला पद्धतशीर इतिहास अर्ली हिस्ट्री ऑफ इंडिया कोणी तयार केला? A Max Muller, B Megasthenes, C Vincent Smith, D William Jones. उत्तर सी व्हिन्सेंट स्मिथ.
पुढील प्रश्न, वामन अवताराच्या 3 चरणांच्या कथेचा सर्वात जुना स्रोत कोणता वेद आहे? A Yajurveda, B Samaveda, C Rigveda, D Atharvaveda. उत्तर सी ऋग्वेद. पुढील प्रश्न, दक्षिण भारतात भगवान वामनांना काय म्हणून ओळखले जाते? A Upendra, B Trivikram, C Narayan, D Vamanraj. उत्तर ए उपेंद्र. पुढील प्रश्न, ऋग्वेदात इंद्रासाठी किती स्तोत्रे आहेत? ए 150, बी 200, सी 250, डी 300. उत्तर सी 250. पुढील प्रश्न, ऋग्वेदात अग्नीसाठी किती स्तोत्रे आहेत? ए 100, बी 150, सी 200, डी 250. उत्तर सी 200. पुढील प्रश्न, प्राचीन इतिहासाचा स्रोत म्हणून वैदिक साहित्यात ऋग्वेदानंतर काय येते? A Samaveda, B Atharvaveda, C Shatapatha Brahmana, D Yajurveda. उत्तर सी शतपथ ब्राह्मण. यज्ञाच्या वेळी पठण करण्यासाठी आणि पाळण्यासाठी नियमांचा संग्रह कशात आढळतो? A Rigveda, B Yajurveda, C Samaveda, D Atharvaveda. उत्तर बी यजुर्वेद. यजुर्वेद पठण करणाऱ्याला काय म्हणतात? ए उद्गाता, बी अध्वर्यू, सी होत्री आणि डी पाठी. योग्य उत्तर आहे बी अध्वर्यू. पुढील प्रश्न, कोणता असा वेद आहे जो गद्य आणि पद्य दोन्हींमध्ये आहे? A Rigveda, B Yajurveda, C Samaveda, D Atharvaveda. उत्तर बी यजुर्वेद. पुढील प्रश्न, सामचा शाब्दिक अर्थ काय आहे? ए स्तोत्र, बी गाणे, सी प्रार्थना, डी मंत्र. उत्तर बी गाणे. पुढील प्रश्न, कोणत्या वेदात प्रामुख्याने यज्ञात गायल्या जाणाऱ्या मंत्रांचा संग्रह आहे? A Rigveda, B Yajurveda, C Samaveda, D Atharvaveda. उत्तर सी सामवेद.
पुढील प्रश्न, सामवेदाच्या पठणकर्त्याला काय म्हणतात? ए उद्गाता, बी अध्वर्यू, सी होत्री, डी उपवक्ता. उत्तर ए उद्गाता. पुढील प्रश्न, सामवेदात किती स्तोत्रे आहेत जी बहुतेक ऋग्वेदातून घेतली आहेत? ए 1028, बी 1810, सी 731, डी 1380. उत्तर 1810. पुढील प्रश्न, कोणत्या वेदाला भारतीय संगीताचे जनक म्हटले जाते? A Rigveda, B Yajurveda, C Samaveda, D Atharvaveda. योग्य उत्तर आहे सी सामवेद. कोणत्या ऋषींनी रचलेल्या वेदात एकूण 731 मंत्र आणि सुमारे 6000 श्लोक आहेत? A Vishwamitra, B Atharva Rishi, C Vasishtha, D Kanva. उत्तर बी अथर्व ऋषी. पुढील प्रश्न, औषधांचा उल्लेख प्रथम कोणत्या वेदात आढळतो? A Rigveda, B Yajurveda, C Samaveda, D Atharvaveda. उत्तर डी अथर्ववेद. पुढील प्रश्न, अथर्ववेदाचे प्रतिनिधिक स्तोत्र कशाला मानले जाते? ए पुरुष सूक्त, बी नासदीय सूक्त, सी पृथ्वी सूक्त, डी सूर्य सूक्त. उत्तर सी पृथ्वी सूक्त. अथर्ववेदात कोणाला कुरूंचा राजा म्हटले आहे? A Janak, B Parikshit, C Bharat, D Yudhishthir. उत्तर बी परीक्षित. पुढील प्रश्न, कुरु देशाच्या समृद्धीचे चांगले वर्णन कोणत्या वेदात आढळते? A Rigveda, B Atharvaveda, C Samaveda, D Yajurveda. उत्तर बी अथर्ववेद. पुढील प्रश्न, अथर्ववेदात कोणाला प्रजापतीच्या दोन्ही कन्या म्हटले आहे? ए सभा आणि समिती, बी सूर्य व उषा, सी सरस्वती व गंगा, डी अन्न व जल. योग्य उत्तर आहे ए सभा आणि समिती. पुढील प्रश्न, डॉट डॉट ही ऋग्वेदाशी संबंधित असलेली एकमेव शाखा आहे. A Shaunak, B Paippalada, C Shakala, D Kauthuma.
उत्तर सी शाकल. पुढील प्रश्न, कोणता वेद शुक्ल आणि कृष्ण या दोन शाखांमध्ये विभागलेला आहे? Option A Rigveda, B Yajurveda, C Samaveda, D Atharvaveda. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी यजुर्वेद. पुढील प्रश्न, डॉट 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 या शुक्ल यजुर्वेद किंवा वाजसनेय संहितेच्या शाखा आहेत. ए कौथुम व रणायनी, बी मध्यमदिना व कण्व, सी शौनक व पैपलदा, डी कथक व तैत्तिरीय. उत्तर बी मध्यंदिना व कण्व. पुढील प्रश्न, डॉट डॉटशी संबंधित शाखा कथक, कनिष्ठल, मैत्रायणी आणि तैत्तिरीय आहेत. A Rigveda, B Samaveda, C Krishna Yajurveda, D Atharvaveda. उत्तर सी कृष्ण यजुर्वेद. प्रश्न, कौथुम, रणायनी आणि जैमिनिया किंवा तलवलकर या डॉट डॉट वेदाच्या शाखा आहेत. A Rigveda, B Samaveda, C Yajurveda, D Atharvaveda. उत्तर बी सामवेद. पुढील प्रश्न, वेदाच्या शाखा शौनक आणि पैपलदा आहेत. A Rigveda, B Samaveda, C Atharvaveda, D Yajurveda. उत्तर सी अथर्ववेद. पुढील प्रश्न, सर्वात जुना वेद कोणता आहे? A Rigveda, B Yajurveda, C Samaveda, D Atharvaveda. उत्तर ए ऋग्वेद. पुढील प्रश्न, सर्वात नवीनतम वेद कोणता आहे? A Rigveda, B Yajurveda, C Samaveda, D Atharvaveda. उत्तर डी अथर्ववेद. पुढील प्रश्न, वैदिक संहितांचे स्पष्टीकरण देण्यासाठी डॉट डॉट गद्यात लिहिले जातात. ए आरण्यक, बी ब्राह्मण ग्रंथ, सी उपनिषद, डी स्मृती. योग्य उत्तर आहे बी ब्राह्मण ग्रंथ. पुढील प्रश्न, राज्याभिषेकाचे नियम आणि काही प्राचीन राजांची नावे कशामध्ये दिली आहेत? ए ऐतरेय ब्राह्मण, बी शतपथ ब्राह्मण, सी गोपथ ब्राह्मण, डी कौशितकी ब्राह्मण.
उत्तर ए ऐतरेय ब्राह्मण. पुढील प्रश्न, डॉट डॉटमध्ये गांधार, शल्य, केकेय, कुरु, पांचाल, कोसल, विदेह इत्यादी राजांचा उल्लेख आहे. ए गोपथ ब्राह्मण, बी शतपथ ब्राह्मण, सी ऐतरेय ब्राह्मण, डी कौशितकी ब्राह्मण. उत्तर बी शतपथ ब्राह्मण. पुढील प्रश्न, डॉट डॉटमध्ये यज्ञाशी संबंधित विधींची तात्विक आणि प्रतिकात्मक अभिव्यक्ती आहे. ए ब्राह्मण ग्रंथ, बी आरण्यक, सी उपनिषद, डी स्मृती. उत्तर बी आरण्यक. पुढील प्रश्न, उपनिषदांची संख्या 108 आहे. त्यापैकी किती उपनिषदे मूलभूत उपनिषदे म्हणून वर्गीकृत आहेत? ए 8, बी 10, सी 13, डी 18. उत्तर सी 13. पुढील प्रश्न, स्त्रीची सर्वात वाईट अवस्था कोणत्या संहितेत आढळते, ज्यामध्ये तिला जुगार व दारूसारखे पुरुषाचे तिसरे मुख्य दोष म्हटले आहे? ए ऐतरेय ब्राह्मण, बी शतपथ ब्राह्मण, सी मैत्रायणी संहिता, डी गोपथ ब्राह्मण. उत्तर सी मैत्रायणी संहिता. पुढील प्रश्न, कोणत्या ब्राह्मणात स्त्रीला पुरुषाची अर्धांगिनी म्हटले आहे? ए शतपथ ब्राह्मण, बी ऐतरेय ब्राह्मण, सी गोपथ ब्राह्मण, डी कौशितकी ब्राह्मण. उत्तर ए शतपथ ब्राह्मण. पुढील प्रश्न, चारही आश्रमांचा उल्लेख कोणत्या उपनिषदामध्ये आहे? ए छांदोग्य, बी ईश, सी केन, डी जबालोपनिषद. उत्तर डी जबालोपनिषद. पुढील प्रश्न, स्मृती ग्रंथांमध्ये डॉट डॉट ही सर्वात जुनी आणि सर्वात प्रामाणिक मानली जाते. ती शुंग काळातील प्रमाणित ग्रंथ आहे. ए याज्ञवल्क्य स्मृती, बी मनुस्मृती, सी नारद स्मृती, डी शंख स्मृती. उत्तर बी मनुस्मृती. पुढील प्रश्न, कोणती स्मृती गुप्त युगाबद्दल माहिती देते? ए मनुस्मृती, बी नारद स्मृती, सी शंख स्मृती, डी याज्ञवल्क्य स्मृती. उत्तर बी नारद स्मृती. वेदांना योग्यरित्या समजून घेण्यासाठी किती वेदांगांची रचना करण्यात आली? ए 4, बी 5, सी 6, डी 8. योग्य उत्तर आहे सी 6.
वैदिक साहित्य अबाधित ठेवण्यासाठी कोणते साहित्य लिहिले गेले? ए सूत्र साहित्य, बी स्मृती साहित्य, सी आरण्यक, डी पुराण. उत्तर ए सूत्र साहित्य. पुढील प्रश्न, कोणते धर्मसूत्र हे सूत्रांमध्ये सर्वात जुने मानले जाते? ए आपस्तंभ धर्मसूत्र, बी गौतम धर्मसूत्र, सी वशिष्ठ धर्मसूत्र, डी बौद्धायन धर्मसूत्र. उत्तर बी गौतम धर्मसूत्र. पुढील प्रश्न, भारतीय ऐतिहासिक कथांचे सर्वोत्तम क्रमबद्ध वर्णन कशामध्ये मिळते? ए उपनिषद, बी सूत्र, सी पुराण, डी स्मृती. उत्तर सी पुराण. पुढील प्रश्न, कोणाला पुराणाचे रचयिता मानले जाते? ए वाल्मिकी, बी लोमहर्ष किंवा उग्रश्रवा, सी व्यास, डी याज्ञवल्क्य. उत्तर बी लोमहर्ष किंवा उग्रश्रवा. पुढील प्रश्न, पुराणांची संख्या किती आहे? ए 10, बी 15, सी 18, डी 20. उत्तर आहे सी 18. पुढील प्रश्न, मौर्य वंशाशी संबंधित पुराण कोणते? ए विष्णू पुराण, बी मत्स्य पुराण, सी वायुपुराण, डी ब्रह्मपुराण. उत्तर ए विष्णू पुराण. पुढील प्रश्न, आंध्र सातवाहन वंशाशी संबंधित पुराण कोणते? ए विष्णू पुराण, बी मत्स्य पुराण, सी वायुपुराण, डी ब्रह्मपुराण. उत्तर बी मत्स्य पुराण. पुढील प्रश्न, गुप्त वंशाशी संबंधित पुराण कोणते? ए विष्णू पुराण, बी मत्स्य पुराण, सी वायुपुराण, डी ब्रह्मपुराण. उत्तर सी वायुपुराण. पुढील प्रश्न, कोणत्या पुराणाला सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे, ज्यामध्ये राजेशाहीसोबतच शेतीशी संबंधित तपशील दिले आहेत? ए विष्णू पुराण, बी मत्स्य पुराण, सी वायुपुराण, डी अग्निपुराण. उत्तर डी अग्निपुराण. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये निश्चित सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करून ठेवा. लवकरच आपण संपूर्ण विषयांवर वेगवेगळे प्रश्न जे परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत ते घेऊन येणार आहोत. त्यासाठी आजच चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. धन्यवाद.